ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी यांनी केला एकत्रित आनंदोत्सव. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून सदर पदाचे नामविधान ग्रामपंचायत अधिकारी म्हणून झाल्याबद्दल पंचायत समितीकडील महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या सर्व ग्रामसेवक सदस्यांनी पंचायत समिती हातकणंगले येथे आनंदोत्सव साजरा केला. यावेळी गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, विस्तार अधिकारी NR Ramanna, AS Katare, उपअभियंता अमित पाटील यांच्यासह युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. गेली 25 वर्षे ग्रामसेवक युनियनच्या वतीने शासन दरबारी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून नामविधान व्हावे अशी मागणी जोर धरू लागली होती. यासाठी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष बाबासाहेब कापसे, तालुका अध्यक्ष राजेंद्र मगदूम, तालुका सचिव सुनील खांडेकर, राज्य कौन्सिलर प्रमोद मुसळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. शासन दरबारी ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून पदाचे नूतन नामविधान ग्रामपंचायत अधिकारी म्हणून करण्यात आले. सदरचा आदेश 23 सप्टेंबर रोजी पारित करण्यात आला होता. झालेल्या शासन निर्णयाचे महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या वतीने बुधवारी दुपारी फटाक्यांची आतषबाजीसह गुलालाची उधळण करीत पेढे वाटून घोषणा देत आनंद उत्सव साजरा केलाय. यावेळी तालुका अध्यक्ष राजेंद्र मगदूम, संजय मस्के, शशिकांत कांबळे, अनिल भारमल, धनाजी शिंदे, कविता बाबर, अनुपमा शिदनाळे, वासंती कुलकर्णी यांच्यासह युनियनचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.